आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
25 मधील कोमलताई जाधव आणि प्रशांत नलावडे या दोन उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. हे दुसरं कार्यालय या प्रभागात. मला वाटतं या विभागातील, या प्रभागातील जनतेने निर्णय घेतलेला असेल, कारण इथलं प्रभाग, हा प्रभाग हा सुज्ञ नागरिकांचा आहे, सुशिक्षित नागरिकांचा आहे आणि मराठी नागरिकांचा आहे. अंबरनाथ नगरपालिकेची निवडणूक असली तर यापुढे प्रत्येक लढाई ही मराठी अस्मितेची आहे, मराठी स्वाभिमानाची, अविश्वासाविरुद्ध विश्वासाची आहे, बेईमानी विरुद्ध इमानदारीची आहे, अनिष्ठेविरुद्ध निष्ठेची आहे. या ठिकाणी फक्त या महाराष्ट्राची स्वाभिमान बाळगणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे आणि शरदचंद्रजी पवार यांनी मराठी अस्मिता जागृत ठेवण्यासाठी हे जे दिल्लीश्वर आहेत, जसं औरंगजेबाच्या काळी मुघलशाही होती तशा प्रकारची शाही गाजवणारे हे गुजरातशाही, त्यांना लात मारून त्यांना विरोध करतात. हे फक्त तीनच महाराष्ट्राचे वाघ आणि त्यांचे सैनिक म्हणून, मावळे म्हणून आपण या ठिकाणी उभे आहेत. हे दोघे कोमल जाधव असतील आणि प्रशांत नलावडे असतील. या ठिकाणी समस्या असतीलच, कारण अंबरनाथमध्ये फिरतोय, काय विकास झालेला आहे, भरमसाठ पैसा आलेला आहे, निधीचे अगदी काय आकडेच ऐकायचे, हजारो करोड, लाखो करोड, एवढे करोड तेवढे करोड, पण जातात कुठं? जमिनीच्या खाली जातात की काय वर? समस्या सगळ्या जशाच्या तशा. बी केबिन मी 10 वर्षांपूर्वी पाहिलं होतं, बी केबिन पासून आता जाऊन आलो, मोरिवली पाड्यामध्ये जायला रस्ता नाही, बाजूला सेनाचे ढीग आहेत. ही काय विकास झाला का? प्रशांत नलावडे जसं आता आमचे शहर प्रमुख अजित काळे यांनी सांगितलं, नेहमी लोकांशी संपर्क साधणार, सत्ता असू दे किंवा नसू दे, नगरसेवक पद असू दे किंवा नसू दे, कोमलताई जाधव सुद्धा या ठिकाणी नगरसेवक हा नगरसेवक लोकांची सेवा करणार असला पाहिजे, सतत लोकांच्या संपर्कामध्ये असलेला आहे. म्हणजे निवडणूक झाली की परत 5 वर्ष लोकांना तोंड न दाखवणारा नगरसेवक इथं नको आहे, लोक कंटाळलेले आहेत. शैलेजी बरोबर ना? त्यामुळे हक्काचा माणूस असला पाहिजे. पण हक्काच्या माणसापेक्षा या ठिकाणी सांगतो, जरी नगरपालिकेची निवडणूक असली तरी तुमच्या आमच्या महाराष्ट्राच्या अस्मितेची, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ही लढाई आहे. आपण प्रत्येक मराठी माणसाने ठरवलं पाहिजे की या वेळेस मशाल घ्यायची आणि या महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या जुलुमशाहीला, हुकुमशाही आणणाऱ्या या हुकुमशाहींना जाळायचं, अशा प्रकारचा संकल्प करण्याचा, प्रतिज्ञा करण्याचा दिवस आज आहे. फक्त 3-4 दिवस आहेत. दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस सर्व शिवसैनिक मनसैनिक करतील. पण मी सर्व शिवसुज्ञ नागरिकांना, आपण सुज्ञ आहात, महाराष्ट्रप्रेमी आहात, मराठी प्रेमी आहात, मराठी द्वेष्टे लोकांचा द्वेष करण्याचे क्षण किंवा त्यांचा उपटे काढण्याचा वेळ म्हणजे 2 तारीख आहे, ती नक्की काढाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आमच्या कोमलताई जाधव आणि प्रशांत नलावडे, तसेच आपल्या नगराध्यक्षाचे उमेदवार, तुम्ही पाहिजे समोर धनशक्ती आहे. पैशाच्या जोरावर लोकांना खेचण्याचा किंवा लोकांना खरीदण्याचा एक प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. इथं धनशक्ती नाही, प्रामाणिकपणा आहे. आम्ही सर्वांनी दाखवून दिलं आम्ही निष्ठावान आहोत आणि म्हणून इकडे आहेत उद्धव साहेबांबरोबर, राजसाहेबांबरोबर आहेत. सगळ्या लात मारून, सगळ्या आमिषाला, सगळ्या प्रलोभनाला, सगळ्या दडपशाहीला लात मारून लाचार नाही, आम्ही स्वाभिमानी आहोत. ते निष्ठा दाखवून दिले. अशा निष्ठावान नगराध्यक्ष असतील, कोमलताई जाधव असतील आणि प्रशांत नलावडे असतील, या तिघांची निशाणी मशाल आहे. मशालीला निवडून या अंबरनाथचा विकास आणि अंबरनाथचा मधला भ्रष्टाचार काढून टाकण्यासाठी आपण मशालीच्या मागे, उद्धव साहेबांच्या मागे, राजसाहेबांच्या मागे खंबीरपणे उभे राहाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो, विनंती करतो आणि तुम्हाला तिघांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.